नमस्कार, मी सौ सीमा राजेंद्र शिंदे म्हणजेच शिंदे मॅडम. साताऱ्यामध्ये Success Abacus and Education Private लिमिटेडच्या वतीने मला उपक्रमशील शिक्षिका हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या पुरस्काराच्या वेळी मी स्वतः राजधानी साताऱ्यामध्ये उपस्थित होते आणि या कार्यक्रमामध्ये मला अतिशय सुंदर असा अनुभव आला. ह्या सक्सेस अबॅकसचे जे सीईओ आहेत किरण पाटील सर, अतिशय उत्कृष्ट त्यांनी कार्यक्रमाचं नियोजन केलेलं होतं आणि तिथे आलेला त्यांचा जो सर्व स्टाफ होता तो देखील अतिशय उत्कृष्टरित्या कार्यरत आहे. त्यांचे जवळजवळ 500पेक्षा जास्त फ्रँचायझीज आहेत आणि 50,000पेक्षा जास्त विद्यार्थी जोडले गेलेले आहेत. या अबॅकस कोर्समुळे विद्यार्थ्यांची स्मरणशक्ती वाढत आहे, त्यांची गणित सोडवण्याची जी ट्रिक आहे किंवा जी स्पीड आहे ती वाढताना दिसत आहे. काल तिथं मी पाहिलं, मी स्वतः या कार्यक्रमाची साक्षीदार आहे. दोन विद्यार्थी समोर स्टेजवर उभे राहत आहेत, त्यांना आपण गणित सांगतोय आणि ती मुलं बिन बघता किंवा कुठलीही वही पेन्सिल न घेता फक्त असं काहीतरी करून ती गणित सोडवत होती आणि संगणकाच्या आधी त्यांचं उत्तर येत होतं. हे पाहून मला देखील नवल वाटलं. त्यामुळे या अबॅकस कोर्सचा नक्कीच मुलांना फायदा होईल असं मला वाटतं आणि गणित हा विषय त्यांना अधिक सोपा व रुचकर वाटेल. तर मी किरण पाटील सरांचे धन्यवाद मानू इच्छिते की त्यांनी मला संधी दिली या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची. तर मी पुन्हा एकदा सर्व Success Abacus and Education Private Limited टीमचे आभार मानू इच्छिते. धन्यवाद.